आपण जेव्हा एखादा चॉकलेट खातो, तेव्हा आपल्याला वाटतं की ही एक जादू आहे. पण खरं तर या जादूमागे विज्ञान आहे, प्रचंड मेहनत आहे आणि एक असा शिल्पकार आहे जो कधीच आपल्या समोर येत नाही. चला तर मग आज आपण याच पडद्यामागच्या कलाकाराची गोष्ट ऐकूया.
अच्छा, कधी विचार केलाय का की आपण जे आवडीने केक, पेस्ट्री किंवा आईस्क्रीम खातो, त्यातलं ते चविष्ट चॉकलेट ते नक्की कोण बनवतं? कुठून येतं ते? कोणता ब्रँड असतो त्यामागे?
आणि गंमत काय माहितीये? भारतातला जो सर्वात मोठा चॉकलेट सप्लायर आहे ना, त्याचं नाव आपण कधी ऐकलेलंच नाहीये. हो, हे एक असं नाव आहे जे इंडस्ट्रीमध्ये सगळ्यांना माहिती आहे, पण बाजारात मात्र कुठेच दिसत नाही.
तर हे अदृश्य शिल्पकार आहेत चंद्रकांत मोर्डे आणि त्यांची कंपनी मोर्डे फूड्स. खरं तर यांनीच भारताच्या चॉकलेट इंडस्ट्रीला एक नवा आकार दिलाय. त्यांची गोष्ट खरंच खूपच प्रेरणा देणारी आहे.
आता मोरेंना हे यश काही एका रात्रीत मिळालेलं नाही, अजिबात नाही. यामागे आहे एक भक्कम एज्युकेशनल बॅकग्राऊंड आणि प्रत्यक्ष कामाचा अनुभव. चला तर मग बघूया हा सगळा प्रवास नक्की सुरू कसा झाला.
तर बघा, मुंबई युनिव्हर्सिटीमधनं फूड टेक्नॉलॉजीची डिग्री घेतली आणि त्यानंतर थेट नोकरी केली ती कॅडबरी इंडियासारख्या दिग्गज कंपनीत. तिथे त्यांना चॉकलेट बनवण्याची सगळी प्रक्रिया, क्वालिटी स्टँडर्ड्स काय असतात आणि या इंडस्ट्रीमधली आव्हानं काय आहेत, हे सगळं अगदी जवळून बघायला मिळालं. आणि याच भक्कम अनुभवाच्या जोरावर 1983 साली त्यांनी स्वतःच्या कंपनीचा, मोर्डे फूड्सचा पाया रचला.
आणि इथेच त्यांच्या यशाचं खरं गमक आहे. म्हणजे बघा, एका बाजूला होतं त्यांचं शिक्षण, म्हणजे पुस्तकी ज्ञान, आणि दुसऱ्या बाजूला होता कॅडबरीसारख्या कंपनीतला प्रॅक्टिकल अनुभव. या दोन्ही गोष्टी जेव्हा एकत्र आल्या, तेव्हा त्यांच्या यशस्वी बिझनेसची एक परफेक्ट रेसिपी तयार झाली. आता इथे त्यांनी एक खूप मोठा आणि इतरांपेक्षा पूर्णपणे वेगळा निर्णय घेतला. त्यांनी काय केलं की थेट आपल्यासारख्या ग्राहकांना चॉकलेट विकण्याऐवजी आपला सगळा फोकस कंपन्यांवर ठेवला. यालाच म्हणतात B2B, म्हणजेच business टू business मॉडेल. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मोर्डे फूड्सने बेकरीज, आईस्क्रीम कंपन्या किंवा इतर जे मोठे फूड मॅन्युफॅक्चरर्स आहेत, त्यांना चॉकलेटचा कच्चा माल पुरवायला सुरुवात केली.
हा फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, एक असतं B2C model, म्हणजे business टू कन्झ्युमर, जिथे थेट ग्राहकांना विकलं जातं. उदाहरणार्थ कॅडबरी. इथे जाहिरात आणि ब्रँडिंगवर प्रचंड खर्च होतो. आणि दुसरा आहे B2B, जे मोर्डेंनी निवडलं. इथे तुमची क्वालिटी आणि विश्वासार्हता सगळ्यात महत्त्वाची असते. जर तुम्ही चांगला माल वेळेवर दिला, तर तुमचे क्लायंट्स तुमच्याकडेच टिकून राहतात. हा एक खूप हुशारीचा आणि लाँग टर्म विचार करून टाकलेला डाव होता.
ठीक आहे, मग प्रश्न हा आहे की मोर्डे फूड्सने या B2B मार्केटमध्ये स्वतःला इतकं मोठं कसं बनवलं? असं काय केलं त्यांनी की ते मार्केट लीडर बनले? चला, त्यांच्या यशाची रेसिपी जरा जवळून बघूया.
पहिलं म्हणजे त्यांची प्रॉडक्ट रेंज. ते फक्त एका प्रकारचं चॉकलेट नाही बनवत, त्यांची रेंज प्रचंड मोठी आहे. म्हणजे कोको पावडरपासून ते वेगवेगळ्या फिलिंग्सपर्यंत बेकरी आणि कन्फेक्शनरी इंडस्ट्रीला जे काही लागेल ते जवळजवळ सगळ्यांच्या सगळं ते पुरवतात.
त्यांची स्ट्रॅटेजी या पाच मुख्य खांबांवर उभी आहे. पहिलं म्हणजे क्लायंटच्या गरजेनुसार प्रॉडक्ट बनवून देणं. दुसरं, क्वालिटीशी काहीही तडजोड नाही. तिसरं, कच्च्या मालाचा सप्लाय कधीच थांबू नये याची काळजी घेणं. चौथं, इंटरनॅशनल सर्टिफिकेशन्स मिळवून विश्वास निर्माण करणं. आणि पाचवं म्हणजे सतत नवीन काहीतरी करत राहणं, म्हणजे R&D. या सगळ्यामुळेच मोर्डे हे नाव क्वालिटी आणि विश्वासार्हतेचं दुसरं नाव बनलं.
पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. हा सगळा प्रवास काही फुलांच्या पायघड्यांवरून झाला नाही. चंद्रकांत मोर्डेंच्या समोर आव्हानंही तितकीच मोठी होती, पण प्रत्येक आव्हानातून ते काहीतरी शिकले.
तुम्ही विचार करा, कोकोच्या किमती आंतरराष्ट्रीय बाजारात सतत वर खाली होत असतात. मोठमोठ्या ग्लोबल ब्रँडसोबत स्पर्धा करणं सोपं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही प्रचंड प्रमाणात उत्पादन करता तेव्हा तीच क्वालिटी टिकवून ठेवणं हे एक मोठं चॅलेंज असतं. पण या प्रत्येक अडथळ्यावर त्यांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने मात केली. हा जो ग्राफ आहे तो त्यांची पोझिशन अगदी स्पष्ट करतो. B2B इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे business वर्तुळात मोर्डे हे खूप मोठं नाव आहे. पण सामान्य जनतेमध्ये, म्हणजे आपल्यासारख्या लोकांना त्यांची ओळख जवळजवळ शून्य आहे. आणि हेच तर त्यांच्या यशस्वी B2B मॉडेलचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे.
तर मग त्यांच्या यशाचा फॉर्म्युला काय? तो या तीन शब्दांत आहे: ज्ञान, चिकाटी आणि गुणवत्ता. म्हणजे योग्य नॉलेज, कधीही हार न मानण्याची वृत्ती आणि क्वालिटीमध्ये झिरो कॉम्प्रोमाइज. खरं तर हा कोणत्याही यशस्वी बिझनेसचा मूळ मंत्र आहे. शेवटी मोर्डे फूड्सची ही गोष्ट फक्त एका कंपनीच्या यशापुरती मर्यादित नाही. ही गोष्ट भारतीय मॅन्युफॅक्चरिंग आणि उद्योजकतेसाठी एक मोठी प्रेरणा आहे. त्यांनी हे सिद्ध करून दाखवलंय की मेड इन इंडिया हा टॅगसुद्धा ग्लोबल लेव्हलवर क्वालिटीचा एक बेंचमार्क बनू शकतो.
या संपूर्ण कहाणीनंतर एक विचार मनात येतो. आपल्या आजूबाजूला अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्यांच्या मागे असे अनेक अदृश्य शिल्पकार काम करत असतात, नाही का? कदाचित पुढच्या वेळी जेव्हा आपण एखादी गोष्ट वापरू किंवा खाऊ, तेव्हा त्यामागे असलेल्या अशाच एका अज्ञात हिरोचा विचार नक्की करू.